येवला तालुका काँग्रेस कमिटीतर्फे विंचूर चौफुली येथे भारताचे माजी पंतप्रधान स्वर्गीय राजीवजी गांधी यांची जयंतीनिमित्त भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन दिनांक वीस ऑगस्ट रोजी विंचूर चौफुली येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर येवला तालुका काँग्रेस कमिटीतर्फे स्वर्गीय राजीवजी गांधी यांच्या जयंतीनिमित्त भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी स्वर्गीय राजीवजी गांधी यांच्या प्रतिमेस अरुण बापू काळे यांच्या हस्ते पूजन करण्यात आले. या प्रसंगी तालुका अध्यक्ष येवला तालुका काँग्रेस कमिटीचे ॲडव्होकेट समीर देशमुख, प्रीतम पटनी, बाळासाहेब मांजरे, उमेश कंदलकर, नागपुरे साहेब तसेच life line blood centre Nashik doctor व सर्व सन्माननीय पदाधिकारी व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
वीस ऑगस्ट म्हणजे देशाचे माजी पंतप्रधान स्वर्गीय राजीव गांधी यांचा जन्मदिवस. राजीव गांधी यांचा जन्मदिवस अवघ्या देशामध्ये सद्भावना दिन म्हणून साजरा केला जातो. राजीव गांधी यांनी या देशाला एका आधुनिक जगाकडे घेऊन जाण्याचं मोठं पाऊल उचललं. या देशामध्ये संगणक क्रांती राजीवजी गांधी यांनी आणली. अशा या महान नेत्याच्या जयंतीच्या निमित्त येवला तालुका काँग्रेस कमिटी तर्फे प्रतिवर्षी रक्तदान शिबिराचं आयोजन केलं जातं. त्या प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षी आम्ही राजीव गांधी यांच्या राजीव गांधी यांच्या जयंतीनिमित्त हे रक्तदान शिबिर आयोजित केलेले आहे. नक्कीच राजीव गांधी यांनी देशाच्या एकात्मतेसाठी आपल्या जीवाचं बलिदान दिलेलं आहे. अशा या महान नेत्यास येवला तालुका काँग्रेस कमिटीतर्फे विनम्र अभिवादन.
गांधी अ, माजी पंतप्रधान यांच्या जयंती निमित्त अ, इथं दरवर्षी अ, रक्तदान शिबिर आयोजित केलं आहे. त्याचप्रमाणे यावर्षी अ, काँग्रेस पक्षाने रक्तदान शिबिर केलं, त्याबद्दल मी काँग्रेस पक्षाचे सर्व कार्यकर्ते आणि रक्तदाते आणि जे ब्लड डोनर बँक आहे त्यांचं मी माझ्या काळे पाटील परिवाराच्या वतीने त्यांचा हार्दिक अभिनंदन करतो आणि अशीच दरवर्षी अशीच प्रथा चालू ठेवावी अशी सर्व काँग्रेस का कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांना विनंती करतो.